इतका वेळ आपण फक्त मोह, आसक्ती, लालसा, हव्यासाबरोबर, तर मग याच्या पलीकडे जायचंय म्हणजे मग विरक्ती हवी का?
हं. हं, हं.
<laughs>
तर मग विरक्तीची व्याख्या काय?
विरक्तीची व्याख्या करताना मूळ धातू आहे रंज. बी अधिक रंज. रंज म्हणजे रंगवणे. त्या रंजातनं आला रंग, त्या रंगाचं कबुधावी झालं रक्त आणि त्याचं झालं रक्ती आणि त्याला वी आला की विरक्ती.
अरे वाह!
त्यामुळे त्याचा आपल्याला लागलेला किंवा आपला त्याला लागलेला कुठूनही त्याचा जो गडदपणा आहे माझ्या इच्छांचा, वासनांचा, आसक्तीचा, तो हळूहळू हळू कमी करत जाणं म्हणजे विरक्ती. आणि बायकांना काही नवीन नाही, आपण रोज विरजण लावतोय. कुठनं आलाय हा शब्द विरजण?
हं.
आपण दुधाचे गुणधर्म आपण जे काय छोटं लावतो त्याला दह्याचं रूप त्यातनं काढून घेतो, म्हणजे दुधाचा रंग आपण काढून घेतोय. रंग म्हणजे इथे गुणधर्म लक्षात घ्या, दोघंही पांढरेच आहेत कारण, पण त्याचा गुणधर्म आपण काढून घेतोय, त्यालाच विरंजन म्हटलेलं आहे, तेच विरजण आहे.
हं. हं.
तर त्याच्यामुळे रंग काढून घेणं हळूहळू, इथे सुद्धा पुन्हा तोच हे आहे की विरक्ती, मी आता अगदी विरक्त झालोय या म्हणण्याला काही अर्थ नाही.
हं. <chuckles>
विरजण रोज लावायला लागेल.
हा म्हणजे हा ते आपलं कामच आहे ग बाई, त्याच्यामुळे. पण मी विरक्त झालोय या म्हणण्याला मला असं वाटतं काही अर्थ नाही.
हं.
याचं कारण पुन्हा विरक्त हे कर्मणीत आलेलं रूप आहे.
<chuckles>
भाषेचाच विचार आज मला प्रामुख्याने दिसतोय की पुन्हा ते कर्मणीतलं रूप आहे, म्हणजे मी विरक्त झालोय म्हणजे मी सोडत नाहीये.
हं.
मग याला योग्य रूप काय विरक्तला, जे बोरकरांनी वापरलं, मी पण पक्व फळापरी सहजपणाने गळणं म्हणजे विरक्त होणं.
गळले रे हं.
सोडणं म्हणजे विरक्ती नाही, तर गळणं म्हणजे विरक्त. कारण सोडण्यामध्ये पण मी आहे.
हं.
कुणी सोडलं? मी सोडलं, म्हणजे मी विरक्त झालो का?
हं. नाही झालं.
नाही झालो.
हां.
त्यामुळे सोडणं म्हणजे विरक्ती नाही. आपल्याकडे तर गंमत अशी आहे, अव ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा.
हं.
सांडी का, सोडणं का नाही?
हं.
दोन्ही मीटर दृष्टीने परफेक्ट आहेत. सोडी तू अवगुणू रे भ्रमरा का म्हणत नाहीत ज्ञानोबा? याचं कारण मला असं वाटतं, समजा मी उद्या माझ्या कुत्र्याला फिरवायला घेऊन गेले, त्याच्या गळ्यात लीस आहे, कोणी नाही रस्त्यावर म्हणून मी त्याला जरा सोडला, पण सोडला म्हणजे सोडून दिला का?
हं.
नाही, मी जाऊन तो पुन्हा लीश धरते. म्हणजे सोडणं म्हणजे पुन्हा धरण्याची सोय. आणि मी चहा पिते आणि चहा सांडला तर मी तो पुन्हा गोळा करू शकत नाही. त्यामुळे सांडणं म्हणजे अशी स्थिती की जी मला पुन्हा मिळत नाही.
वा वा वा.
वाह! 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 क्या बात!
म्हणून सोडणं मध्ये करताय, सांडण्यामध्ये जरी करता असला तरी मी पुन्हा त्या स्थितीला जाऊ शकत नाही.
हं.
म्हणून आपल्याकडे अध्यात्मामध्ये घर सोडा म्हणत नाहीत, संसार सांडा म्हणतात.
हं. हं. आणि
कारण सोडलं तर तुम्ही येऊ शकता हो परत, हां, सांडण्यात येता येत नाही परत.
वाह! सांडण्यात परत येता येत नाही.
तीच विरक्ती आहे.
ही विरक्ती.
हां,
आणि आत्ता तू जे म्हणालीस ना, की बोरकरांचा हवाला देऊन, की मी पण गेल्याशिवाय जीवन त्यांना कळले हो.
गळले हो, जीवन त्यांना कळले.
हं. आणि मी पण पक्व फळाप्रमाणे गळले असं म्हणतात. ज्ञानेश्वर आपल्याला काय सांगतात? आणि जर मी पालकत्वामध्ये बऱ्याच वेळेला हे उदाहरण ज्ञानेश्वरांचं देतो, की पालक आणि मुलाचं नातं हे देठ आणि फळाच्या नात्यासारखं असलं पाहिजे असं ज्ञानेश्वर सांगतात, की ज्या वेळेला ते फळ पक्व होतं तेव्हा त्या देठाने फळाचा मोह सोडायचा असतो आणि हे निसर्गाला कळतं.
वा,
त्यामुळे जेव्हा ते फळ पिकतं तेव्हा देठ म्हणतो, आता तुझी जागा माझ्या शेजारी नाही. त्या देठाला मोह सोडावा लागतो.
धरून ठेवणं.
देठाला हे माझं फळ हा मीपणा सोडावा लागतो.
हो,
हे तू म्हणालीस ती गोष्ट आहे की मीपणा गेल्याशिवाय आसक्ती ही आपल्याला त्याच्या पलीकडे जाता येणार नाही. पण गंमत बघ काय, असं जर आपण म्हणालो ना तर आपल्याला असं वाटेल की हे ऑन ऑफ आहे का काय.
कधी आसक्त कधी <chuckles>
हा, तर हे ऑन ऑफ नाही आहे ना, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कसं? तर मग निदान आपण मीला आम्हीकडे, आम्हीला आपणकडे असं विस्तारित करत जाऊया का? मीला करत असताना माझ्यातली गुणात्मकता वाढवण्याचा प्रयत्न करू का? म्हणजे आपल्याला ना मार्ग हे करत जायला लागतील, किंवा मी विकासाचे स्वतःच्या मार्ग असे घेईन की ज्याच्यामुळे माझ्यातल्या त्रुटी मला कमी करता येतील, असं मला करता येईल का? किंवा मला हितकर भावना ज्या आहेत, ज्या मला इच्छा, मगाशी म्हणालो तसं नियमन निरसन इथपर्यंत मला आणता येईल का? हे जर आपण केलं ना तर डायरेक्ट आसक्ती विरक्ती असे पोल्स बघण्यापेक्षा तो आपण जर एक प्रवास म्हणून बघितला, आणि मगाशी धनश्रीने खूप छान सांगितलं की सगळे रंग एकदम जाणार नाहीयेत.
हळूहळू तो कमी करावा लागेल.
हा, त्या रंगांप्रती असलेला गडदपणा हा मला हळूहळू हळूहळू कमी करायचा. असं जर आपण केलं तर आपण ना त्याच्यामध्ये आसक्ती आणि विरक्ती असं आपल्याला कंपार्टमेंट नाही करायची आहे. आणि मुद्दा त्यातला असा आहे ना की ह्या दोन्ही प्रक्रिया तुमच्या माझ्या मनामध्ये सतत चालू असणार आहेत, त्याच्याबद्दलची जाग ही आपल्या मनामध्ये असणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ती आपण लक्षात घेतली पाहिजे. आपल्याला ना काय गंमत आहे आपल्या मनाची की आपल्याला ना डायरेक्ट आपण विरक्त झालेले दिसतो.
<chuckles>
हा, आणि मग लक्ष देतो, अरे बापरे हे तर शक्य नाही, मग नकोच बाबा ते.
बरोबर.
तर असं न म्हणता आपण जी मगाशी उदाहरणं घेतली त्यांच्यापर्यंत आपल्याला नाही पोचता येणार, हे आपण लक्षात ठेवून आपल्या मार्गानं निदान ओळखणं, विवेक, डिस्क्रिमिनेशन, डिसर्निंग, ह्याच्यातलं हितकारी काय अहितकारी काय, माझं कसं चाललंय, अमुक एका गोष्टीची मला बाइंडिंग डिझायर होते का, हे आपण पाहत राहणं ना आपल्यासाठी छान आहे प्रवासाच्या दृष्टीने.
तुम्ही
रवींद्रांची एक कविता आहे, रवींद्रनाथांची, अगदी छोटी आहे. त्यात रवींद्रनाथ असं म्हणतात की एकदा मला साक्षात्कार झाला की ह्या समोरच्या डोंगरावरच्या ह्याच्यात गेलास तुला मोक्ष मिळेल, आणि म्हणून मी त्या डोंगरावरती गेलो, तिथे एक छान वाडा होता आणि मला आता कळलंय की ह्या वाड्याचं फक्त दार हे केलं की दार उघडलं जाणार आहे आणि मी आतमध्ये गेलो की मी उरणारच नाही. रवींद्रनाथ म्हणतात गेले अनेक वर्ष साक्षात्कार झाला पण दार ठोठवावं असं मला वाटत नाही, कारण माझा मी मला सोडावासा वाटत नाही.
वा, एक
ते जे तुम्ही आता म्हणालात डॉक्टर की नको मी कुठे विरक्त, पण मला मीच सोडायचं नाहीये.
मी कुठे टागोर, मला आता विवेकानंद आठवले. विवेकानंद असं सांगतात आपल्याला की माझ्या ज्या ज्या निर्णयामधनं मी मी काढू शकलो तो माझा निर्णय कधीच चुकला नाही.
मीपणा सांडला पडला तर आपण त्या दिशेने वाटचाल होईल आपली असं धरायला हरकत नाही.
सुटला तर, सोडला तर नाही, सुटला तर,
सुटला तर, हा हा सांडला तर.
सांडला तर मी म्हण येस.
सांडला तर चालेल.